शिक्षा झाली पाहिजे. नारी के सम्मान में हम उतरे मैदान में. नारी के सम्मान में हम उतरे मैदान में. We want justice. We want justice. फूल नहीं, चिंगारी है. आंबेडकरांचा इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद. नारी के सम्मान में हम उतरे मैदान में. अरे नारी के सम्मान.
चिंगारी है, हम भारत की नारी है. फूल नहीं, चिंगारी है, हम भारत की नारी है.
इन्कलाब इन्कलाब में
जिंदाबाद, जिंदाबाद. हम उतरे मैदान में.
अरे फूल नहीं, चिंगारी है.
हम भारत की नारी है.
अरे फूल नहीं, चिंगारी है.
हम भारत की नारी.
We want justice. We want justice. We want justice. We want justice.
Justice. We want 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 justice. हम भारत की नारी है.
We want We want We want We want We want
justice. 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 Bharat की नारी है.
फूल नहीं, चिंगारी है.
हम भारत की नारी है.
इन्कलाब इन्कलाब
जिंदाबाद.
फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या.
रणखांबताई, चला लवकर. हा, एक मिनिट.
आम्ही या देशाचे नागरिक आहोत. हा देश, भारत देश संविधानाने चालतो, हिटलरशाहीने चालत नाही. आज या पंधरा दिवसामध्ये सबंध महाराष्ट्रात आणि देशात देशाला काळीमा फासणाऱ्या घटना घडतायत. चार वर्षाची मुली या राज्यात सुरक्षित नाही, ह्याच्यासारखं दुर्दैव नाही. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. या देशामध्ये संविधानाने राज्य चालतं, परंतु ही परिस्थिती बदललेली आहे. आज मुलगी, महिला सुरक्षित नाही. तुमच्या पंधरा रुपयाची आग पंधराशे रुपयाची अगरबत्ती या सरकारची आम्हाला नकोय. आम्हाला स्वाभिमानाने जगणारी आमची युवती, आमची बालिका, आमची महिला हवी आहे. म्हणून सबंध जिल्ह्याच्या वतीनं, धाराशिवकर उस्मानाबादकरांच्या वतीनं आम्ही सगळेजण या जिल्ह्याचे नागरिक म्हणून रस्त्यावर उतरलेले आहेत. एकच इशारा देते, यानंतर जर या महाराष्ट्रामध्ये असं घडेल तर आम्ही कुठल्या कायद्याची वाट बघणार नाही. रस्त्यावर पळू पळू नराधमांचा एन्काउंटर केला जाईल.
आज आम्ही या ठिकाणी समस्त धाराशिवकरांच्या वतीने मोर्चा काढलेला आहे. या मोर्चामध्ये सगळ्या शाळा महाविद्यालयातले विद्यार्थी, त्यांचा आक्रोश आक्रोश जर पाहिला तर तो असं सहन होत नाहीये. छोट्या छोट्या मुलींचे चेहऱ्याकडे बघून, त्यांची भीती बघून आम्हाला सुद्धा वाईट वाटायला लागले. माझं गद्दार सरकारला एकच विनंती आहे की तुम्ही आता तरी सुधरा आणि गद्दारी गाडा. तुम्ही तुमचे नगर नगराध्यक्ष, तुमचे सगळे गुंड प्रवृत्तीचे तुमचे सगळे पदाधिकारी जी पण काय करतायत त्यांना आवर आवर घालावा. तुम्ही जी ज्युनियर केजीच्या, नर्सरीच्या लेकरांचे इंटरव्ह्यू घेता, तसं शाळा प्रशासनानं सुद्धा कडक कारवाई केली पाहिजे. तुम त्या जो बलात्कारी आहे शिंदे नावाचा तो माणूस, त्याचे तीन लग्न झालेले आहेत. त्यांना तीन लग्न करून त्याची पार्श्वभूमी तुम्ही पाहिली नाही का? तुम्ही आमच्या छोट्या छोट्या न बोलता येणाऱ्या लेकरांची तुम्ही इंटरव्ह्यू घेता, पण तुम्ही तुमच्या शाळेमध्ये काम करणाऱ्या लोकांचे इंटरव्ह्यू घेत नाही. ह्याच्यावर कुठंतरी सगळ्यांनी आवाज उठवला पाहिजे. आणि मला एवढं म्हणायचंय की ज्या वयामध्ये आम्हाला आमच्या लेकरांना बडबड गीतं शिकवायची शिकवा शिकवायची वेळ आहे, वय बडबड शिकायची वेळ आहे, त्या वयामध्ये आम्हाला लेकरांना गुड टच बॅड टच शिकवावं लागतं. यापेक्षा दुर्दैवी गोष्ट महाराष्ट्रासाठी कोणतीच नाही. धन्यवाद.
आजचा आजचा मोर्चा त्या मुलींबद्दल, मुलींना जे अत्याचार सहन करायला लावले आले होते त्याच्याबद्दल झालेला आहे. सर्वप्रथम मी आमच्या अभिनव इंग्लिश स्कूलचे धन्यवाद करू इच्छिते की त्यांनी आम्हाला ही संधी दिली आणि आम्ही हा मोर्चा काढलाय. कारण फक्त आम्हाला पैसे देऊन आता लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत त्याला कितीतरी कितीतरी पैसे घालवत आहे लोक सर्वांना, सर्व महिलांना देण्यात. तर तुम्ही जे ते पैसे आहेत ते आम्हा महिलांना न देता त्यांच्या सुरक्षेसाठी तुम्ही त्यातून काहीतरी करा. राईट टू इक्वालिटीद्वारे सर्वांना सांगितलं जाते की सर्वजण एकच आहेत, कुणामध्ये काही भेदभाव नाहीये. तर मग अम, तर मग सर्वजण असं मुलींवर अत्याचार का करतात? जर हे एखाद्या शिक्षणाधिकाऱ्याबद्दल किंवा कुणाबद्दलही अ, जर ब- ब- पंतप्रधानाबद्दलच्या त्यांच्या म- मुलींबद्दल जर झालं असतं तर तुम्ही लगेच ऍक्शन घेतली असती. पण हे स- सामान्य मुलींबद्दल झालंय ना, मग ते ऍक्शन कसं घेतील लवकर? म्हणून त्यांनी समजून घेतलं पाहिजे की सर्व मु- मुली ज्या आहेत ते सर्व स्वतःच्या स्वतःच्या मुली आहेत असं समजायला पाहिजे त्यांनी. काहीच अ, सर्व दुसऱ्यांच्या वगैरे नाहीत, आपण सर्व भारतीय आहोत, आपण सर्व एकत्र आहोत असं त्यांनी समजलं पाहिजे. आणि स्वातंत्र्य दिन हा आपला काही आपण म्हणतो ना हॅपी इंडिपेंडन्स डे, काही हॅपी इंडिपेंडन्स डे नाही, अनहॅपी इंडिपेंडन्स डे होता. तर इंडिपेंडन्स डे नंतर तर सर्व जास्त बलात्कार झाले. बदलापूरमध्ये जो झाला तो वगैरे सर्व काही, कोलकात्यामध्ये जो झाला ती तर कोलकात्यामध्ये जो झाला होता त्याच्यामध्ये तर ती मुलगी फक्त आपले कर्तव्य करायला चालली होती. म्हणजे का आता मुलींनी कर्तव्य पण करायचे नाहीत का? एवढं तुम्ही जर मुलींवर अत्याचार जर करत असाल तर मग मुलगी घराच्या बाहेरच निघणार नाही. तुम्हाला हेच पाहिजे का? मग हे भारत ज- जे मु- उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, पंतप्रधान जे आहेत ना ते सर्वांनी हेच केलं पाहिजे. आणि मी काय म्हणते, जर एक दिवसात जर लॉकडाऊन होऊ शकतो, एका दिवसात जर नोटबंदी होऊ शकते, तर एका दिवसात जर सर एका दिवसात सरकार आरोपींना शिक्षा का देऊ शकत नाही? वर्ष वर्ष केस चालतात, दोन वर्ष, दीड वर्ष, इतके वर्ष केस चालतात, पण लवकर काहीच होत नाही. मग हे अ, मला हेच म्हणायचंय की अम, अ, ल- भारताने अ, आपल्या अ, जे पंतप्रधान सरकार जे आहेत ना त्यांनी सर्व लवकरात लवकर ह्याच्यावर ऍक्शन घेतली पाहिजे. धन्यवाद.
तुमच्या शाळेत सूचना पेटी.